Satyavichar.in, समस्या तुमची, बातमी आमची.
भांडण सोडविल्याच्या रागातून दोघांनी मिळून एका तरुणावर कोयत्याने वार करत खून करण्याचा प्रयत्न केला. ही घटना रविवारी दिनांक 16 रोजी दुपारी बोपखेल येथे घडली. विशाल श्यामे वाल्मिकी, 26, बोपखेल असे जखमी तरुणाचे नाव आहे. त्यांनी दापोडी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार पियुष रोकडे 23, दीपचंद यादव 25 यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार रविवारी दुपारी विशाल हे त्यांच्या मित्रासोबत बोलत थांबले होते. त्यावेळी आरोपी तिथे आले. त्यांनी विशाल यांना बाजूला नेऊन भांडण सोडविल्याच्या रागातून त्यांच्यावर कोयत्याने वार केले. यामध्ये विशाल यांच्या कानाला, डोक्यात आणि हातावर गंभीर दुखापत झाली आहे. आरोपींनी विशाल यांचा खून करण्याचा प्रयत्न केला.
या बातमीचे प्रायोजक आहेत सीता मोटर्स सर्व्हिस अँड स्पेअर्स. आमच्याकडे सर्व प्रकारच्या फोर व्हीलर गाड्यांची कामे काळजीपूर्वक व योग्य दरात केली जातील. आमचा पत्ता: जुना चांदोली रोड, सिद्धिविनायक वजन काट्या शेजारी, 40 बंगला, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. संपर्कासाठी क्रमांक 9561735667.